हैदराबाद गॅझेटियर लागू करा, manoj जरांगे patil यांची मागच्या 2 वर्षांपासून सुरू असलेली मागणी. यावेळी मुंबईत येण्याआधीसुद्धा manoj जरांगे patil यांनी ही मागणी लावून धरली. त्यांनी ज्या 8 मागण्यांसाठी उपोषण केलं त्यातली ही पहिली मागणी होती. मंगळवारी दुपारी मंत्रिमंडळ उपसमिती सदस्य manoj जरांगे patil यांना भेटायला आले आणि त्यांनी शासनानं तयार केलेला मसुदा manoj जरांगे पाटलांना दिला आणि manoj जरांगे patil यांनी हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यास सरकारनं मान्यता दिल्याचं जाहीर केलं. त्यानंतर हैदराबाद गॅझेटियरसह इतरही 5 मागण्या मान्य झाल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर manoj जरांगे patil यांनी सरकारचा GR स्वीकारल्यानंतर मंत्री राधाकृष्ण vikhe Patil यांच्या हस्ते उपोषण सोडलं. मराठे जिंकले, आज आपली दिवाळी आहे अशी घोषणा केली. पण त्यानंतर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती हैदराबाद गॅझेटियरची, कारण या गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करण्याची घोषणा करण्यात आली आहे. कागदपत्रांची तपासणी करून 8 दिवसात कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल असंही जाहीर करण्यात आलंय. पण मुख्य प्रश्न म्हणजे हैदराबाद गॅझेटियर लागू झालं याचा अर्थ आरक्षणाचा प्रश्न सुटला का? या हैदराबाद गॅझेटियरमध्ये नेमकं आहे काय आणि सरकारनं आपल्या GRमध्ये काय म्हटलंय, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. पहिला मुद्दा, हैदराबाद गॅझेटियरमध्ये नेमकं काय आहे?